हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज मला चिप्स बनवायचे होते, तर मी शनिवारच्या बाजारातून बटाटे घेऊन आले. आमच्या इथं शनिवारचा बाजार होतो. मग मी बटाटे आणले आणि सकाळी स्वच्छ धुवून पाण्यात ठेवले, कारण वरी माती जी राहते ना, ते जास्त वेळ आपण पाण्यात ठेवले ना, ती माती सगळी घाण निघून जाते वरची. त्यामुळे मी पाण्यात ठेवले आणि रात्री मग स्वयंपाक जेवण करून मग मी चिप्स करायला घेतले. इथं माझे मिस्टर थोडीशी माझी मदत करत होते. त्यांनी वरचे बटाट्याचे साल काढून दिले आणि मी वेफर्स केले. अशा प्रकारे छान असे इथं माझ्या मुली पण माझं मदत करत होत्या आणि मग बटाटे लवकर मी चिप्स केले आणि डब्यात टाकले, कारण मला स्वच्छ धुवून घ्यायचे होते. त्यामुळं मी स्वच्छ धुवायला डब्यात टाकले आणि 2-3 पाण्याने धुवून घेतले. आपण जेवढं धुवेल ना तेवढं छान बटाटे स्वच्छ आणि पांढरे शुभ्र होतील आपले चिप्स. त्यामुळं मी बटाटे छान स्वच्छ चिप्स धुवून घेतले, पाण्याने धुवून घेतले बटाटे. मग नंतर त्या डब्यामध्ये पाणी टाकलं आणि मग झाकण ठेवून दिलं.
मग मला बटाट्याचे चकल्या पण बनवायच्या होत्या, त्यासाठी मी 2 किलो बटाटे शिजायला टाकले आणि इकडं 2 किलो बटाट्यासाठी 1 किलो साबुदाणा घेतला आणि ते रात्रभर भिजवण्याकरिता ठेवला. तर सकाळी छान असा साबुदाणा भिजला होता आपला. मग बटाटे शिजले होते, तर मग मी झाकण काढलं आणि मग बटाटं काढायला घेतले. बटाटे खूप गरम होते, म्हटलं चटका बिटका बसेल हाताला, त्यामुळे मी हळूहळू काढून घेतले, थोडे थोडे करून डब्यामध्ये टाकले आणि लगेच मग त्याच्यात थोड्या वेळाने थंड पाणी टाकलं. म्हटलं लवकर बटाटे थंड होतील आणि लवकर आपल्याला त्याचं साल्ट काढता येतील. नंतर परत पातेलं ठेवलं, मग त्याच्यात पाणी टाकायला घेतलं. मला वेफर्स उकळून म्हणजे शिजवून घ्यायचे होते, त्यामुळं पाणी घेतलं आणि पातेल्यामध्ये टाकलं, त्याच्यावर झाकण ठेवून दिलं. म्हणलं लवकर उकळील, तोपर्यंत इकडं बटाटे आपण रात्री चिप्स केले होते ते त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आणि छान स्वच्छ परत 2 पाण्याने धुवून घेतले. नंतर मग बटाटे आपले उकडले होते, तर मग आम्ही दोघांनी लवकर लवकर बटाट्याचे साल्ट काढायला घेतले. माझे मिस्टर पण माझं खूप मदत करतात कामात, तर मी खूप लकी आहे, मला असा कामात मदत करणारा आणि मला समजून घेणारा नवरा भेटला. त्यामुळं नंतर इकडं पाण्याला वाफ आली का नाही बघायला घेतलं, तर पाण्याला छान वाफ आली होती. मग मी त्याच्यात मीठ टाकायला घेतलं आणि चवीनुसार मीठ टाकलं, म्हणजे परत 2 मिनिटासाठी झाकून ठेवलं. मग लगेच जशी पाहिजे तशी छान अशी उकळी आली होती. मग लगेच मी थोडे थोडे करून मी बनवलेले चिप्स टाकले पातेल्यात आणि मग नंतर त्याच्यात झाकून ठेवलं, थोडंसं मिक्स केलं खालून वरी, नाहीतर मग मिक्स नसतं केलं तर खालचे सगळे जास्त गाळ झाले असते, म्हणजे जास्त शिजले असते आणि वरचे कच्चेच राहिले असते. त्यामुळे मी अधूनमधून सारखं मिक्स करत होते. नंतर परत मी झाकण ठेवलं आणि मग इकडं आपण बटाटे जे साल्ट काढले होते ते परत मी मॅश करायला घेतले. मग चमच्याच्या सहाय्याने केलं, पण त्याने काही लवकर होत नाही, त्यामुळे मग मी हातानेच मॅश करून घेतले.
पातेल्यावरचं झाकण काढून घेतलं आपलं चिप्स शिजले की नाही बघण्यासाठी. तर मग मी बटाट्याचे चिप्स शिजले की नाही चेक केलं, तर छान असं आपलं चिप्स शिजले होते. तर जास्त नाही शिजवायचं, 25% शिजून घ्यायचे. मी चाळणीत काढले. नंतर मी इकडं टाकायला आलते चिप्स वाळू घालायला. तर बाजावर साडी टाकली आणि मग चाळणीत सगळे चिप्स आपण साडीवर टाकले, कारण थंड होतील आणि थंड झाल्यावर मी लवकर लवकर टाकू शकेल. त्यामुळे मी सगळं टाकलं आणि थोडं थोडं करून मी वाळायला घेतले. तर मी एक जागेवर टाकले होते, त्यामुळे ते बटाट्याचे चिप्स सगळे थंड होऊन गेले होते. त्यामुळे मग मला जास्त काही त्रास होत नव्हता, त्यामुळे मी लवकर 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 टाकून घेतले. अशा प्रकारे सगळे चिप्स मी वाळायला टाकले. आता चकल्याची तयारी करायला घेतली. तर चकल्या करण्यासाठी मी मग बटाटे हाताने मॅश केले होते, ते जास्त मोठेच होते, त्यामुळे मग मी मिक्सरमध्ये बटाटे टाकले आणि ते छान पेस्ट बनवले. कारण मग अगोदर साबुदाणा शिजवायचा होता आणि नंतर मला बटाटे टाकायचे होते, त्यामुळे मग मी थोडं कमी प्रमाणात बटाटे मिक्सरमधून, तर अशा प्रकारे मी मिक्सरमधून बारीक करून घेतले बटाटे. मी साबुदाणा पातेल्यामध्ये टाकला होता शिजायसाठी. तर 2 किलो बटाटे आहेत आणि 1 किलो साबुदाणा आहे. तर आपला साबुदाणा 50% शिजलेला होता. नंतर मग 50% शिजल्यानंतर आपल्याला बटाटे टाकायचे होते, त्यामुळं मग मी साबुदाणा सगळा एकदा मिक्स केला आणि बटाटेचा किस आपण जे मिक्सरमधून काढला होता ते टाकायला घेतला आणि छान मिक्स करून घेतलं. आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं होतं साबुदाणा आणि बटाट्याचा किस, कारण आपल्याला चकल्या करायच्या होत्या ना, त्यामुळं. नाहीतर मग जर मिक्स नसतं केलं तर आपल्याला त्या बटाट्याचे फोडी फोडी दिसल्या असत्या. फोडी तर नव्हत्या, पण एखादी जर फोड असली तर मग ते आपल्याला चकल्याच्या ज्याने साहित्याने करायचं का त्या साहित्यात अडकलं असतं. त्यामुळं सगळं एकजीव करून घ्यायचा राहतो. मी सगळं एकजीव करून घेतला आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला लाल तिखट टाकायचं होतं. तर मी लाल तिखट 3 चमचे लाल तिखट घेतलं. माझं लाल तिखट खूप तिखट आहे, त्यामुळं मी थोडंसंच घेतलं आणि आपल्याला जेवढं तुम्हाला तिखट लागेल तेवढं तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. आणि सगळं मिक्स करून घेतलं. तर मी 15 मिनटं शिजू दिलं आणि छान आपलं शिजलं होतं. तर मी मग छोट्या पातेल्यात काढायला घेतलं, कारण एवढं मोठं पातेलं घेऊन मी नाही जाऊ शकणार. त्यामुळं मग मी छोटं पातेलं घेतलं आणि त्याच्यात थोडंसं आपण साबुदाणाचं बॅटर जे केलं होतं का ते काढून घेतलं. एक छोटा टब घेतला, त्याच्यात जे जे साहित्य आपल्याला लागणार होतं ते टाकलं. मी तेलाची पिशवी घेतली आणि आपल्याला मेन कापड लागणार होतं ते पण घेतलं आणि चकल्या करण्यासाठी सूर्या ते पण घेतला. माझं साहित्य घेऊन आले. तर इथं मग कॅरीबॅगमध्ये मी अगोदर करायला घेतला, त्याच्यात बॅटर टाकलं छान. तर मला अगोदर मी पहिल्यांदाच करते, त्यामुळं मला काही एवढं माहीत नव्हतं, पण माझ्याकडून ते काय झालं होतं, गरम होतं, मी डायरेक्ट तेलाच्या पिशवीमध्ये टाकलं आणि ते मला खूप पोळू म्हणजे चटके पण बसू लागले आणि पातळ पण म्हणजे गरम असल्यामुळं ते पातळ झालं होतं ना, त्यामुळं ते काही लवकर होत नव्हतं. चकल्या करायला होते पण ते सगळा आकार खराब होऊन गेला. मग मी त्याच्यावर थोडंसं अजून साबुदाण्याचं बॅटर टाकलं आणि मग पळी पापड्या बनवाय घेतल्या. जास्त नाही बनवल्या, थोडंसंच बनवल्या. मग थंड झालं होतं माझं मिश्रण सगळं, तर त्यामुळं मग मी छान अशा चकल्या बनवल्या. तर बघू शकता छान असं माझ्या चकल्या बनवून झालेल्या होत्या आणि थोडेसे म्हणजे 6च पापड्या झाल्या होत्या. तर अशा प्रकारे मी चकल्या बनवल्यात. तर कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मग मला बाहेर जायचं होतं, त्यामुळं मग आम्ही 5 वाजता बाहेर आलो. मला शॉपिंग करायची होती. तर कोणाकोणाला लाडक्या बहिणीचे पैसे आले ते मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला तर आले होते म्हणून मी चालले होते शॉपिंग करायला. तर मी आज खूप शॉपिंग केली, कारण लाडक्या भावाचे तर पैसे आले होते म्हणून. तर मग आम्ही गावात आलो होतो. तर बघू शकता आज रविवार असल्यामुळे खूप गर्दा होता. तर मग मी लवकर लवकर इकडं शॉपिंग केली माझ्यासाठी. माझे मिस्टर आणि ते त्यांचं काम होतं म्हणून ते थोडंसं त्यांच्या कामासाठी गेले, ते देविकाला घेऊन गेले आणि मी खुशीला घेऊन आले. तर आम्ही मग येता वेळेस गंगेवर आलो, कारण प्रत्येक वेळेस माझ्या मुलीचा हट्ट असतो की आपण जाऊया पाणी खेळायला. तर म्हणलं जाऊया, आज त्यांची इच्छा पूर्ण करूया. तर मग आम्ही त्यांच्यासाठी थोडंसं 5 मिनटं आलो गंगेवर. तर त्यांना थोडंसं पाण्यात खेळवलं आणि माझी खुशी तर तुम्ही बघू शकतात किती मजा करते, कारण तिला एकदा जर पाण्यात गेलं तर बाहेर यायचं ती नावच घेत नाही, तरी पण ती रडतच होती. तर मग मी देविकाला बोलले, देविका फोन घे आणि माझा थोडासा शूट कर. पण तिने स्वतःचाच कॅमेरा लावला आणि स्वतःचाच शूट केला. तर अशी आहे माझी देविका. मग तिच्या पप्पांनी आमचा थोडासा शूट घेतला. तर मग मी पाण्यात गेले होते, म्हणलं थोडंसं आपण पाणी हे कर, पाय धुवावं. तर माझी खुशी पण आली होती. तर ही आहे आमची गोदावरी गंगा, पंचवटीमध्ये आहे, नाशिकवाल्यांना तर माहीतच आहे. आणि मग इथं थोडंसं बघू शकता पाठीमागं महादेवाची पिंड आणि नंदीचं पिंड आहे. इथं खूप सारे जण आलेले होते. मग सगळेजण दर्शन करत होते तिथं. मग मी गंगेचं पाणी आणलं आणि महादेवावर अर्पण केलं, जल अर्पण केलं त्यांना आणि नमस्कार केला. आणि इकडं मग मी केलं म्हणून माझी खुशी पण म्हणत होती, मम्मी मला पण करायचं. तिला पण मी गंगेचं पाणी आणून दिलं आणि तिनं पण महादेवांवर टाकलं. मग देविका पण बोलली मला पण करायचं. मग तिला पण पाणी आणलं आणि मग आम्ही तिघींनी पण नमस्कार केला. घरी आलो. घरी आलो परत आम्हाला 7 वाजता बाहेर जायचं होतं. तर मी माझी छान अशी तयारी केली आणि इकडं माझे मिस्टर गाडी घेऊन येत होते. तर देविका आणि मी पुढे आलो होतो. तर आम्ही चाललो होतो. माझ्या मिस्टरांच्या मित्राच्या बायकोचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता, त्यासाठी आम्ही चाललो होतो. तर इथं माझी देविका बघू शकतात, तुम्हाला हाय करती. तर इथं छान असं तयारी झालेली होती आणि खूप सारे पाहुणे पण आलेले होते आणि खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. तर बघा तुम्ही, खूप छान डेकोरेशन आहे आणि तुम्हाला मी
हे होणारे आईबाबांचा फोटो आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप सारे जण आले होते आणि खूप छान डेकोरेशन केलं होतं. तर ही बघा, पाहुणे खूप सारे आलेले आहेत. इकडं माझी देविकाची मस्ती बघा तुम्ही अगोदर. इथं गार्डन होतं आणि तिला कसं समजलं तिथं गार्डन आहे तिलाच माहिती. तिने बघितलं आणि ती डायरेक्ट गार्डनमध्ये आली. तर अशा प्रकारे गार्डनमध्ये खूप सारे खेळणी पण होते, त्यामुळं माझी खुशी त्यांनी गार्डनमध्ये खूप एन्जॉय केला. मग नंतर त्यांना बळजबरी आम्हाला इकडं घेऊन यावं लागलं. तर इकडं आल्यावर तिथं गाणे चालू होते, त्यामुळे माझी देविका डान्स करत होती. माझी देविकानं कुठे पण गाणे लागले ना तिथं डान्स करते, कारण तिला डान्सची खूप आवड आहे. आणि ती बघू शकतात, छान डान्स करू लागली. तिथं लोकं पण बघत होते तिला, इतकी क्यूट गोड मुलगी डान्स करत आहे म्हणून. आणि ती लोकाला बघितली की थांबायची, कारण ती लाजत होती. मग तिचा डान्स झाला. तर इकडं होणाऱ्या आईबाबाची एंट्री झाली. तर तुम्ही बघू शकता, हे आहेत होणारे आईबाबा. तर त्यांनी छान असा डान्स केला.
तू बाबा मी, आई तू बाबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
तर सगळ्यांनी अशा प्रकारे डान्स केला, तर खूप छान केला सगळ्यांनी आणि खूप भारी वाटलं. आणि खरं तर ह्या चिमुकल्यांनी पण एक नंबरच डान्स केला. आणि इकडं ह्या दोघीचा डान्स बघून इकडं माझी देविका आणि खुशी पण डान्स करत होते. त्यांची डान्सपेक्षा तर मस्तीच जास्त होती. त्या टेबलनं इकडून तिकडं आणि तिकडून इकडं पळत होते आणि त्यांच्या पप्पाला खूप परेशान करत होत्या. तर त्यांचा डान्स झाला होता. मग आम्ही इकडं वटी भरण्यासाठी आलो होतो. ते इथं छान असं डेकोरेशन होतं आणि तिथं डॉल होती. तर माझी देविका सारखं त्या डॉललाच हात लावत होती. मग इकडं आम्ही म्हणजे त्यांच्या अजून मित्र आले होते, त्यांच्या मित्राची बायको आणि मी, आम्ही चाललो होतो वरती वटी द्यायला. तर खूप सारे जण होते, गर्दा होता, त्यामुळं मग आम्ही थोडं वेट केलं आणि नंतर गेलो. मग आम्ही गेलो आणि मग त्यांना वटी दिली देविकाने आणि मी त्यांना विश केलं कॉंग्रॅच्युलेशन म्हणून. तर छान असं सेलिब्रेशन झालं. मग आम्ही आलो आणि जेवण करायला बसलो सगळे, त्यांची मित्राची फॅमिली आणि आमची फॅमिली. आम्ही छान असं जेवण केले. जेवणामध्ये खूप सारे मेनू होते, गुलाबजामुन ते. माझ्या मुलीला तर जास्त पापडच आवडतात, त्यांनी पापड खाल्ले. तर हे सगळे त्यांचे मित्र आहेत. आम्ही जेवण केले, घरी आले. तर माझा व्हिडिओ इथं संपते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye. Shri Swami Samarth.